आमच्या शेजारची चिंकी आज माझ्याकडे आली आणि मला म्हणाली, ताई मला आज झणझणीत ठेचाच खायचा आहे आणि हो मला शिकवसुद्धा. म्हटलं हो का, अगं बाई आत्ता शिकवते, ये की लवकर. मग काय, घेतल्या चार पाच लाल मिरच्या, टाकल्या तव्यावरती. पठ्ठी मला म्हणते कशी, अगं हे काय ताई फक्त चार पाच मिरच्या काय घेतल्यास? म्हटलं अगं आपल्या दोघींसाठी चार पाच मिरच्या पुरेशा आहेत की. आणि म्हटलं ठेचा बनवणं हे काही फारसं मोठं काम नाही आहे हो. चार पाच मिरच्या घ्यायच्या आणि त्याला अनुसरून छोट्याशा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, त्यानुसार मीठ घालायचं आणि मस्त थोडी जरा जास्त कोथिंबीर घ्यायची. मग काय, मिक्सरमध्ये जाडसर पेस्ट तयार करून घ्यायची या सगळ्याची. मग झाला ठेचा तयार. आणि हो, या ठेच्यावरती मस्त गरम करून तेलाचा तडका द्यायचा बरं का. मग काय, मेजवानी तर भारीच ना यार. <laughs>